तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
रयतेचा कल्याणकारी जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती म्हणजे तमाम शिवप्रेमींसाठी अस्मितेचा उत्सव. शेकडो वर्षांपासून दरवर्षी शिवजन्मोत्सव हा लोकउत्सव म्हणून सर्वत्र साजरा केला जातोय. शिवजयंतीच्या दिवशी शिवप्रेमी विविध उत्सव समित्या शासनाच्या मान्यतेनं निर्धारित ठिकाणी आणि उपलब्धतेनुसार छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याला, अर्धाकृती पुतळ्याला आणि छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेला अभिवादन करून छत्रपती शिवाजी महाराज, लोकमाता राजमाता जिजाऊ आऊसाहेब आणि छत्रपती संभाजी महाराजांचा जय जयकार करतात. यावेळी निघालेल्या भव्य शोभायात्रा, या यात्रेत डोलानं फडकणाऱ्या भगव्या पताकांनी अवघा आसमंत भगवा आणि शिवमय होऊन जातो. विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. त्यात विविध मान्यवर, लोकप्रतिनिधी, प्रशासनाचे अधिकारी आणि शिवप्रेमी मोठ्या संख्येनं सहभागी होतात. राबणाऱ्या असंख्य हातांच्या एकत्रित सहयोगानं शिवबाची जयंती मोठ्या धूमधडाक्यात साजरी केली जाते आणि नियोजित उत्सव सोहळा पार पडल्यानंतर सर्वजण आपापल्या दैनंदिन जीवनात पुन्हा गर्क होतात. एरवी काही अपवादात्मक आणि प्रासंगिक परिस्थितीचा अपवाद वगळला तर जमलेला हा जनसमुदाय आणि त्यातील शिवप्रेमी पुन्हा तुरळकच शिवाजी महाराज पुतळा परिसरात येत असावे. पण काही शिवसेवक मात्र वर्षाचे सर्वच्या सर्व तीनशे पासष्ट दिवस दररोज न चुकता छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याची, शिवतीर्थांची आणि अवतीभोवतीच्या जागेची नित्य नियमाने साफसफाई करतात, महाराजांची आरती करतात आणि त्यांना दररोज सेवेच्या माध्यमातून अभिवादन करण्याचं पवित्र शिवकार्य ऊन, वारा, पाऊस अशा कुठल्याही परिस्थितीत खंड न पडू देता स्वयंप्रेरणेनं अखंड चालू ठेवतात आणि समाजासमोर शिवकार्याचं आगळं वेगळं उदाहरण प्रस्तुत करतात. त्यांना त्यांच्या या कार्याची ना प्रसिद्धी हवी असते ना कुठला मोबदला. कोणत्याही मान सन्मान आणि पुरस्कारांपेक्षा, हारतुऱ्यांच्या सत्कारांपेक्षा दररोज घडणाऱ्या शिवसेवेची त्यांना आस असते, त्यातच त्यांचा आत्मानंद दडलेला असतो. Janmat_Marathi वाहिनीनं nashik रोड परिसरातील अश्वारूढ छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची आणि शिवतीर्थाची गेल्या दोन दशकाहून अधिक काळ अशीच अविरत अखंड सेवा केलेल्या शिवभक्त बाळासाहेब बाविस्कर आणि जेल रोड परिसरातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा शिवतीर्थाची सेवा करणाऱ्या केशव रहाडे या शिवसेवकांशी संवाद साधून त्यांच्या निष्काम शिवसेवा कार्याबद्दल माहिती जाणून घेतली आहे.
बाळूनाथ बावीसकर. ते आम्हाला काम करतो प्रत्येक किराणा दुकानावर.
हा. हा.
हे सेवा करून आम्ही आरती करून कामावर जातो निघून. ते साडेसातला आंघोळ केली का इथे साडेआठच्या आठ नऊच्या आठ आरती राहते.
कसं कसं?
पहिले आल्यावर साफसफाई करतो, त्याच्यानंतर झाडू मारतो खालची, मग वर ते अमृत झाडा पाणी सोडतो, त्याच्यानंतर मग आरती करतो.
हा. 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 अच्छा.
जिल्हा रिक्षावाले येतात, ते कधी कधी येतात नाही, मी स्वतः आरती करतो, कधी असता कधी नसता.
हा. हा.
हा, आम्ही एकटा करतो.
तरी तुम्ही येतात आणि ज्या वेळेला पाऊस असेल काही
तेव्हा असं मी एकटा करतो.
दररोज येणार तुम्ही?
हा, दररोज दररोज, कोण पावसाळा असो काही असो.
ऊन वारा पाऊस काय पण. आता किती वर्ष झाले तुम्ही हे करताय?
वीस वर्ष.
काय वाटतं आता एवढा मोठा उत्सव साजरा होतोय इथं, तुम्ही रोज सेवा करता, हे सगळं बघून काय वाटतं?
हां, चांगलं वाटतं ना, एकदम भारी वाटतं. जसा वेळ भेटला त्यांना यायला पाहिजे, टाईम भेटला पाहिजे त्यांना यायला, असं म्हणणं माझं. नसता भेटला तर तसं काय विषय नाही.
मी केशव रामचंद्र रहाडे, जे आपले शिवतीर्थ आहे छत्रपती चौक तसं पंचक जेल रोडचं, याची नित्य सेवा आम्ही गेली पंचवीस वर्षापासून करत असतो. शिवाजी महाराजांचा हा जन्मदिवस फक्त कुठे तारखेप्रमाणे किंवा तिथीप्रमाणे असं न करता रोज शिवरायांची आठवण आपल्याला झाली पाहिजे. त्यांचं हे पावित्र्य आपण फक्त एका दिवसापुरतं न ठेवता तीनशे पासष्ट दिवस शिवरायांचं तीर्थ असो, सर्वांचं हे तीर्थ किंवा हे त्यांचं जे मूर्तीचं स्थान असतं हे पवित्र असतं. त्याच्यासाठी कुठल्या प्रकारे शासन किंवा कुठली एखादी संस्था किंवा कोणी एक व्यक्ती जबाबदार न असता हे पूर्ण अखंड हिंदुस्थानाच्या प्रत्येक हिंदूंचं कर्तव्य आहे. आणि त्याचा एक सकाळी वेळ असतो. सकाळी आम्ही सरासरी आठ वाजता शिवतीर्थावर रोज शिवरायांना एक पुष्पहार असतो आणि तो नित्य असतो. आणि दर रविवारी साप्ताहिक एक सेवा असते. ही साप्ताहिक सेवामध्ये सर्व धारकरी सर्व मित्र हे सर्व आमचे उपस्थित राहत्या. त्याच्यामध्ये सर्व जेवढे पण माझे मित्र आहे ते पण आता मला दोन हजार अठरा पासून माझी तब्येत बरी नसल्यामुळे मला एक सांधिवाताचा त्रास असल्यामुळे मला थोडं वरती चढणं शक्य नसतं, पण हे बाकीचे सर्व धारकरी त्या वेळेमध्ये येऊन तो हार नित्य शिवाजी महाराजांना अर्पण केला जातो. गेली अठरा वर्ष मी नित्य सेवा दिली, पण आता तब्येतीमुळे मला शक्य नसल्यामुळे कधी माझा मुलगा मुलगी आणि हे सर्व माझे जे धारकरी आहे, सूरज असेल, विनोद असेल, आदी असेल, ओंकार असेल, गुरु शरदराव असतील, जे सर्व धारकरी असतील ते सर्व नित्य सेवेला उपस्थित असते आणि साप्ताहिक सेवेला पण उपस्थित असते. हे शिवरायांचं हे तीर्थ आहे, ही आपली सर्वांची जबाबदारी आणि त्याची नित्य सेवा आपण केलीच पाहिजे. एक दिवस त्याला हार घातल्या जाते, पण ते दुसऱ्या दिवशी काढायला म्हटलं ना तर कोणी तिथं वरती चढून ते हार काढत नाही, ते अखंड हार ते तसेच कुजून जात्या. पण त्याच्याकडे फक्त मग जबाबदारी एक नागरिक काय म्हणतो का ती शासनाची जबाबदारी, तर त्याची शासनाची जबाबदारी नसते, त्या प्रत्येक व्यक्तीची त्या माणसाची जबाबदारी असते, त्याच्या आजूबाजूला राहणाऱ्या लोकांची जबाबदारी असते. शासन तर त्यांचं काम करणारच आहे, पण त्याचं ते पावित्र्य पण जपायचे काम हे आपल्या प्रत्येकाचे असते. मग तो नित्य सेवा तिथे ते हार झाले पाहिजे, त्या मूर्तीला स्वच्छ केलं पाहिजे, त्याला रोज आंघोळ घातलेली पाहिजे, त्यांना गंध पाहिजे, सुवासिक अगरबत्ती फुलं वगैरे ते केले असेल. जसे आपण आपल्या घरी देवाची पूजा करतो तसंच हे देवाचं एक तीर्थ असतं, स्थान असतं.
तर त्या नित्यस्थानाची आपण सगळ्यांनी सेवा केली पाहिजे, असंच मी सर्व व्यक्तींना एक विनंती करतो.
दरम्यान कालपर्यंत सर्वांच्या नजरेआड राहिलेल्या शिवसेवा करणाऱ्या अशा तमाम मावळ्यांना त्यांच्या अतुलनीय कामगिरीबद्दल खऱ्या अर्थानं समाजबळ आणि यथोचित मानसन्मान मिळावा अशीच यामागची आमची भावना आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वप्नातील स्वराज्य अबाधित ठेवण्यासाठी जसे महाराजांचे विचार प्रत्येकानं प्रत्यक्षात आपल्या जीवनात आचरणात आणणे गरजेचं आहे, तसंच महापुरुषांच्या शक्तिस्थळांचे देखील नित्यनेमाने पावित्र्य आणि सेवा घडणे सुद्धा आवश्यक आहे. येणाऱ्या काळात या शिवसेवकांच्या यादीत सुद्धा शेकडो सेवक नव्याने सहभागी होतील अशी अपेक्षा बाळगायला तुर्तास तरी काय हरकत नाही. Bureau report, Janmat Marathi news, Nashik.
जबाबदारी न्याय हक्काची.